पहाटेच्या वेळी पेट्रोलिंगवर असलेल्या पोलिसांनी नागपूरमध्ये एक महत्त्वाची आणि धक्कादायक कारवाई केली आहे. आझादनगर परिसरातून सात गायींना कोंबून अमानुषरित्या ठेवण्यात आल्याचे उघडकीस आले आहे. आरोपीकडनं या सर्व जनावरांना वाचवण्यात आले असून गोशाळेत सुखरूप पाठविण्यात आले आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हे जनावरे एका मोठ्या संकटातून वाचले आहेत. बघूया याबाबत सविस्तर.
नागपूर शहरात पहाटेच्या सुमारास पोलीस पेट्रोलिंग करीत असताना एक गोपनीय माहिती मिळाली. हवालदार राजेश कोकाटे यांना ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तत्काळ ती खात्री करून घेतली. तपासादरम्यान आझादनगरमधील नवीन टेक वस्तीत सात गायी कोंबून अस्ताव्यस्त बांधलेल्या अवस्थेत सापडल्या. या ठिकाणी व्हेरिफिकेशन केल्यानंतर उघड झालं की या गायी शेख मोहसिन कुरेशी यांच्या मालकीच्या होत्या. त्यांनी या गायी अत्यंत अमानुष परिस्थितीत बंदिस्त ठेवल्या होत्या. पोलिसांनी तत्काळ त्या सातही जनावरांना ताब्यात घेतलं आणि त्यांचा जीव वाचवून सुरक्षित धंतोली आणि कळमेश्वर येथील गोशाळांमध्ये पाठवण्यात आलंय. या गायींमध्ये चार पांढऱ्या गायी व तीन लाल गायी होत्या. या जनावरांची अंदाजे किंमत एक लाख साठ हजार दोनशे रुपये असल्याचं सांगण्यात आलंय. जनावरांना कोंबून ठेवण्यासाठी वापरलेली दोरी सुद्धा जप्त करण्यात आली असून तिची किंमत अंदाजे दोनशे रुपये आहे. या प्रकरणी आरोपी शेख मोहसिन कुरेशी याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत पी एस I Jadhav, हवालदार राजेश कोकाटे, शंकर आडे, मनोज चौधरी आणि ओमप्रकाश बोर्डे यांनी मोलाची भूमिका बजावली आहे.
पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि सजगता यामुळे सात निरपराध जनावरांचे प्राण वाचलेत. अशा घटनांना वेळेत व चोख प्रतिसाद देत पोलिसांनी कारवाई केली आहे.